ये बहुत ही उत्साह के साथ पिछले 19 सालों से मनाया जा रहा है। 1, 2, 3, 4, 5।
तर मित्र बघा, 10 थर कडक लावलेले आहेत. संस्कृतीची दहीहंडी, विश्वविक्रम दहीहंडी. जाधवची मनसेची हंडी आहे ठाण्यामधील. जय जवान आहे नक्की काय.
ओम सायली माऊली कुठे? राबोडी राबोडी पकड तिला, पकड त्याला, पकड त्याला, पकड. हा बस.
नमस्कार मित्र, सर्वांना गोविंदाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही आहोत ते म्हणजे ठाणा स्टेशन वरती. हा बघा बसस्थानक आहे. नेहमी इथे भरगच्च अशी गर्दी असते आणि आज चाललो ते म्हणजे ठाण्याचा थरार, मुंबईचा थरार बोलला तरी चालेल. उद्या चिंतामणी आणि आज आहे तो म्हणजे गोविंदा, आणि गोविंदा बघण्यासाठी चाललो. नियर बाय कुठला गोविंदा आहे म्हणजे जिथे हंडी लावली जाते ते आम्ही बघणार आहोत. वर्तकनगर आणि कोपरी दोन ठिकाणी आहेत. तर इथे विचारतो वर्तकनगर एक्झॅक्ट कुठे आहे, जिथे 10 थर लागलेले आहेत कोकण नगरचे, तिथेच बघायला आता आम्ही चाललो आहोत. कारण की थोड्या वेळातच मित्रांनी खबर दिली की जय जवान तिथे पोहोचतोय. जय जवानची एक हंडी बघू आणि नंतर मग आम्ही कोपरी, घाटकोपर, विक्रोली या पट्ट्यात जाऊ. तर जाऊया आता. भाई तिकीट काढलास ना?
ऑनलाईन.
चला बघा, मित्र आपला सत्यम आहे. सत्यम आपला अंबरनाथ मागच्या वेळी व्हिडिओ आपण मी सत्यम सोबत बनवलेले आहे. तर जाऊया इकडे, बघूया आता कुठे आहे आसपास. तर मित्र बघा, आम्हाला माहित नव्हतं एक्झॅक्ट दहीहंडी कुठे आहे. तर तलावपालीला दहीहंडी आहे, एनडी भाईने आम्हाला सांगितलेलं आहे. तर चाललो आता तलावपाली. सत्यम तलावपाली माहिती आहे ना? चला. ए पोरं, किती थर लावलो? 4 लावलो. आता कुठे चाललो?
अरे हे लोक आले avinash jadhav, पण आता यांचा नंबर कधी लागेल ते बघ.
ओके, काय ना घुसा डायरेक्ट.
मग तेच ना, मग आमच्या इथलीच पोरं आहेत ती, आनंदनगर कळवा
मनसे कट्टर मनसे आहेत बोलू. असं आहे का? आता इथे जवळपास कुठे आहे हंडी?
आपल्या इथे. चल avinash jadhav नौपाडा.
ओके ठीक आहे, चला. हे बघा, याहीच लावलेलं ना 10 थर.
हो, 10 तर कोकण नगर.
मित्र बघा, कोकण नगर मला वाटते राजन याचे प्रताप सरनाईकचे ते आहे, 10 थर लावलेले. हे 10 थर लावलेत काय कोकण नगर? तर मित्र बघा, 10 थर कडक लावलेले आहेत. संस्कृतीची दहीहंडी, विश्वविक्रम दहीहंडी प्रताप सरनाईकच्या इथं कोकण नगरचा 10 थर ना, 10 थर जबरदस्त असे 10 थर लावलेले आहेत. वाटलं होतं का 10 थर लागतील यावर्षी?
10 तर आम्ही लावणार होतो, 101% लावणार होतो. आमचा सराव चांगला झालेला, उत्तमरित्या झालेला आणि तेच आम्ही आमचं सगळ्यांचं स्वप्न होतं, ते आम्ही चांगल्या रीतीने पूर्ण केलेलं आहे.
आता दुसऱ्या ठिकाणी कुठे कुठे 10 थर लावले? एक तर तुमचा प्रताप सरनाईकच्या इथं लागलेला आहे.
आणि आता avinash jadhav दादा यांच्या इथे आम्ही 9 थर लावलेले आहे चांगल्या प्रकारे आणि आता आमचे कोच सांगतील त्याप्रमाणे आम्ही पुढे आता आमचे कोच ठरवतील काय.
आता पुढे मार्गस्थ कुठे होणार आहे? मार्गक्रमण कसा आहे? ओके ओके,
ठीक आहे.
हो माय मित्र बघा, avinash jadhavची मनसेची हंडी आहे ठाण्यामधील. त्याच्यावर आहे नक्की काय.
ओम सायली माऊली कुठे? 9ला होणार तुम्ही. 8ला तुम्हाला संधी देणार. हे 2-3 मंडळाला ज्यांना मी शब्द दिला ते पूर्ण होऊ द्या, मग देणार. अरे पण ते तुमच्या आधीपासूनच आहेत. एक मिनिट, तिथे असा एकही मंडळ नाही जे माझ्या डोळ्यांनी दिसणार त्यांना मी करत नाहीये. हो देतो, जरा थांब, चल पटकन घे,
हॅलो, इकडे जा एक. अरे त्यांना चान्स नाही देते, पाणी तर दे. पाणी पिऊन कृपया इथे खाली टाकू नका, इकडे कोपऱ्यात टाका. हा, पायाला तुमच्याच लागेल.
चल चालू कर, चालू कर ना.
चला चालू करणार. चला गणपती बाप्पा. हॅलो, हा
तर मित्र, आता आम्ही मनसेची हंडी बघून आलेलो आहोत. 2-3 गोविंदा पथकांचे थर आम्ही बघितले आणि आता चाललो आहोत ते म्हणजे एकतर कोपरीला नाहीतर तलावपाली. दोन स्पॉट बघू आता भेटतात काय, कारण घाटकोपरला जायचा विचार करता एवढ्यात वेळ होऊन जाईल, त्यामुळे आता चाललो ते म्हणजे तलावपाली. इथे पण आजूबाजूला कुठेतरी दही हंडी आहे, ती पण आपण बघणार आहोत. खूप सुंदर नजारा आहे बघा, ठाणेकरांच्या सौंदर्यात भर. तर मित्र पाहू शकता ठाण्याचा वाघ आनंदी गे.
और ये बारिश पूरा उत्साहित करता हुआ सब नौ नौ गोविंदा पथक को. 1, 2, 3. ठाणे, मुंबई, नवी मुंबई उपनगरों में बहुत ही उत्साह के साथ ये उत्सव मनाया जाता है. प्रमुख प्रमुख रूप से इस जावनी नाका पे ये बहुत ही उत्साह के साथ पिछले 19 सालों से मनाया जा रहा है. 1, 2, 3, 4, 5, 6. Love you, thank you. Come down आणि संतुलन. 5, 6, सावकाश सावकाश. 6 थरांची सलामी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सरई शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 19 वर्ष या ठिकाणी परंपरा आणि संस्कृती जपण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार सन्माननीय राजनजी विचारे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
पावसाने सगळा गोंधळा केलेला आहे.
कुठलीही जीवघेणी स्पर्धा नसून संस्कृती आणि प्रथा टिकवण्याचं काम धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने, यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होत असतो.
1, 2, 3.
बेकार माहोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
अरे क्या बात है, एवढा छान थाळीची.
क्या बात है, वेल डन, वेल डन.
वेल डन.
शाबास.
कृपया आपल्याला विनंती आहे, वैद्यकीय मदत कक्ष.
व्हॉलेंटियर्स. यानंतर सायबानगर. ओके,
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चरई शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने शिवसेना नेते माजी खासदार राजनजी विचारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 19 वर्ष या ठिकाणी संस्कृती आणि परंपरा टिकवण्याचं काम गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या प्रेरणेने या ठिकाणी हा उत्सव संपन्न होत असतो. गेली काल या ठिकाणी विशेष दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ही विशेष दहीहंडी दिव्यांग बांधवांसाठी आणि कर्करोग बांधवांसाठी आयोजित केलेली होती.
साहेबानगर नंतर
त्यांचा उत्साह दांडगा होता आणि या विशेष दहीहंडीचं आयोजन सुद्धा गेली 19 वर्ष विचारे साहेब करत असतात. त्यांचं कुटुंबीय, त्यांची शाळा आणि ही सर्व दिव्यांग बांधव अप्रतिम त्यांनी या उत्सवामध्ये भाग घेतला होता आणि ही सुद्धा परंपरा गेली 20 वर्ष विचारे साहेब जोपासत आलेले आहेत. आणि या ठिकाणी अशाच प्रकारे विविध कार्यक्रम, चैत्र वासंती नवरात्र उत्सव असू द्या, त्यानंतर हा दहीहंडी उत्सव असू द्या, दिघे साहेबांच्या प्रेरणेने आणि दिघे साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होत असतो.
1 2 3 4 यानंतर साहेबानगर आणि नंतर मंगलमूर्ती भांडूप तयार आहात? ओके. 1 2 3 4 5 5 अजून उभा राहायचं आहे. Yes, very good. हो रे, व्हेरी गुड, वेल डन. सावकाश उतरा, सावकाश उतरा. थर लावणं जशी कला आहे तसं उतरणं ही सुद्धा एक मोठी हे कौशल्य आहे. सावकाश उतरा. फक्त मनोरे रचून उपयोग नाही, तर कुठल्या पद्धतीने आपण खाली उतरता ते सुद्धा महत्वाचं आहे. व्हेरी गुड, सावकाश. घाई होते आणि त्यात मग बॅलन्स बिघडतो.
चाललो आता कुठं कुठं? राम मंदिर. सेनेची हंडी बघून झाली, मनसेची झाली आणि आता बघूया दुसरं कुठं भेटते. हे पण मंडळी चाललेले आहेत. जय मनसे. बघा हा जल्लोष. हे बघ, हे बघ, हे बघ. आठ काय? तर मित्र हो, दोनच गोविंद बघितलेले आहेत, avinash jadhavचा आणि तिकडे राजन विचारे. दोघांची इथंच दोन गोविंद बघूनच थकलेलं आहे. माहोल नाही, पावसाने सर्व घाण करून टाकलेले. असं चला आता पुन्हा एकदा avinash jadhavची जातो, जय जवान येते करून.
सुंदर राबोडी, उत्तम. उभी राहा. चला, कडक 7 थरांची सलामी.
7 थराची सलामी.
राबोडी,
राबोडी, सुंदर सुंदर.
पकड तिला, पकड त्याला, पकड त्याला, पकड. हा बस, चला गाणं लाव. सुलतान, सुलतान कुठे? आरामात, आरामात उतरा खाली. आरामात उतरा, आरामात उतरा, आरामात उतरा, आरामात उतरा.
लावले.
हा हा तुझ्या बरोबरच. तर मित्र हो बघा, फायनली जास्त काही गोविंदा बघायला भेटले नाही मुंबईमधील. तर ठाण्यामध्ये आम्ही आलो, स्टेशनच्या नजदीक जेवढे गोविंदा होते तेवढे आम्ही बघितले. आणि जास्तीत जास्त वेळ आम्ही avinash jadhav यांच्या दहीहंडीची इथे घालवला. आणि आता फायनली सर्व दहीहंडी बघून चाललेलो आहे, कारण की वेळ पण खूप झाला, 8 वाजलेले आहेत. पूर्णपणे स्टँडिंग, आज दिवसभर पूर्णपणे स्टँडिंग होतं. आणि 8 वाजता आज आम्ही आता घरी चाललेलो आहेत मी. आणि तर भेटू पुन्हा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. उद्या जर चिंतामणीला जायला भेटणार नाही, तुर्तास इथे रजा घेऊया. Take care, bye bye. Ganpati Bappa Morya.